संपूर्ण राज्यभरात गेल्या काही महिन्यांपासून कडाक्याची थंडी पडत असल्याने नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील सर्व शाळा या विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी एक तास उशिराने भरवण्यात आल्या होत्या. राज्य शिक्षण विभागाने देखील शाळा प्रशासनाला पालकांच्या संमतीने शाळेच्या भरण्याच्या वेळेत अंशतः बदल करून शाळा एक तास उशिराने भरवण्यात येत होती. परंतु आता राज्यभरात थंडी ओसरली असल्याने व येत्या काही दिवसात 10वीची परीक्षा असल्याकारणाने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये व विद्यार्थ्यांना पूर्णवेळ अभ्यास करता यावा याकरिता सातपूर कॉलनी येथील छत्रपती शिवाजी प्राथमिक विद्यालयातील शिक्षक पालक संघ समितीने प्राथमिक विभागांचे मुख्याध्यापक यांना लेखी निवेदनाद्वारे प्राथमिक शाळेची वेळ ही पूर्ववत करण्याची मागणी करण्यात आली होती. अखेर शिक्षक पालक संघाच्या मागणीला यश आले असून शाळेतील सर्व प्राथमिक विभागाचे वर्ग हे पूर्व वेळेनुसार भरणार असल्याचे मुख्याध्यापक अण्णा गुंडगळ यांनी सांगितले. पाहुयात.
मुख्याध्यापक, छत्रपती शिवाजी विद्यालय, सातपूर कॉलनी, नाशिक. या ठिकाणी आपण थंडीमुळे शाळेची वेळ जी बदललेली होती ती बदललेली वेळ नियमित करावी असे आमच्या शाळेचे पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष माननीय रवींद्रजी भोर, त्याचप्रमाणे सहसचिव बेलदार साहेब यांनी आम्हाला एक निवेदनाद्वारे 30/1/2025 रोजी एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनाद्वारे त्यांनी शाळेची वेळ नियमितपणे सुरू करावी अशी एक विनंती केली आणि त्या निवेदनाच्या अनुषंगाने आम्ही 1 फेब्रुवारी रोजी पालक सभा आयोजित केली आणि या पालक सभेमध्ये सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला की शाळेची वेळ जी आहे ती नियमितपणे सुरू करावी, कारण जेणेकरून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही आणि वेळ जी आहे, अभ्यासक्रम जो आहे तो अभ्यासक्रम वेळेत पूर्ण करता येण्याच्या दृष्टीने आम्ही सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक या सगळ्यांनी या निवेदनाच्या अनुषंगाने पालकसभा घेऊन आणि हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे 3 तारखेपासून आपली शाळा जी आहे ती शाळा नियमितपणे सुरू केलेली आहे.
सोबतच शालेय शिक्षण विभागाने देखील निवेदनाची दखल घेत शाळेच्या वेळेत बदल केल्याने शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष रवींद्र भोर यांनी देखील सर्व शिक्षक व शालेय शिक्षण विभागाचे आभार मानले आहेत. पाहुयात.
मी रवींद्र बोर, पालक शिक्षक संघ उपाध्यक्ष, श्री छत्रपती शिवाजी विद्यालय, सातपूर कॉलनी. शाळेची वेळ शासनाने दिलेल्या नियमाप्रमाणे थंडी खूप वाढली होती, त्याप्रमाणे एक तास लेट केली होती.
पण आता 15 ते 20 दिवसापासून वातावरणात चेंज झाल्यामुळं भरपूर पालकांनी आमच्याकडं सांगितलेलं होतं, मागणी केली होती तर तुम्ही सरांना सांगून शाळेची वेळ नियमितप्रमाणे करायला लावा. त्याचप्रमाणे आम्ही, मी व सचिव सुनीलजी बेलदार आम्ही चर्चा करून सरांना एक निवेदन बनवलं सर्व पालकांच्या सहमतीने. ते आम्ही शाळेचे मुख्याध्यापक श्री गुंडकर सर यांना ते निवेदन दिलं व आमच्या सर्वांची मागणी त्यांनी मान्य करून शाळेची वेळ नियमित केली. याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.